आता रस्त्यांवर पाण्यासोबतच इमारतीही कोसळायला सुरुवात झाली आहे. मोहम्मद छोटनी क्रॉस रोड इथली घटना आहे, मान्सूनची घटना आहे. एका इमारतीचा काही भाग कोसळलेला आहे. या ठिकाणी कोणती जीवितहानी झाली आहे की नाही हे अजून समोर आलेलं नाहीये, पण मोठ्या प्रमाणावर बचाव कार्य सुरू आहे. अनेक जवान या ठिकाणी हा जो भाग कोसळलेला आहे त्या ठिकाणी गर्दी करून आहेत. जे काही पडलेलं आहे तो सगळा कचरा हटवायचा प्रयत्न आहे आणि हे सगळे जवान त्या ठिकाणी मदत कार्य करतायत. कोणी अडकून पडलंय का, कोणाचा जीव गेलाय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजून तरी कोणतीही जीवितहानीची बातमी समोर आलेली नाहीये, त्याचे अपडेट्स आपण घेतोय. मात्र आता पाहू शकतोय की मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असतानाच हे जवान हे इमारतीचा कोसळलेला भाग इथल्या ढिगाऱ्याखाली काय गाडलं गेलंय का हे पाहायचा प्रयत्न करतायत. अत्यंत मोठी बातमी आहे या क्षणाची. माहिममधली, मुंबईच्या माहिममध्ये या पावसामुळे एका इमारतीचा भाग कोसळलेला आहे. प्रशासन काय करतंय, या इमारतींना कोणताही सल्ला का देत नाहीये, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. ही इमारत कोणत्या अवस्थेत होती हे पाहिलं गेलं होतं का, हा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित होतोय. या ठिकाणी कोणी राहत होतं का याची अजून माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली नाहीये. मात्र बचाव कार्य सुरू झालेलं आहे आणि आपण पाहू शकतोय मोठ्या प्रमाणावर हा जो भाग कोसळलेला पाहायला मिळतोय. पाण्यामध्ये हे तरुण बचाव कार्य करतात.